नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी हरभऱ्याची डाळ कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. फ्रेंड्स, माझ्याकडे हे हरभरे आहेत, रात्रभर मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले. रात्रभर पाण्यात भिजल्याने छान असे टम्म फुगलेले. सकाळी त्याच्यातलं आपण पाणी काढून घ्यायचे. पाहू शकतात, सगळं पाणी मी काढून घेतलेले इथे. त्यानंतर आपल्याला हे हरभरे कडक उन्हामध्ये 2 दिवस सुकून घ्यायचे. पाहू शकतात फ्रेंड्स, हे 2 दिवस कडक उन्हामध्ये छान सुकून घेतलेले मी. त्यानंतर माझ्याकडे ना घरी जातं आहे, ते जात्यामध्ये आपण हे हरभरे भरडून घेणार आहोत. म्हणजे छान डाळ होते याची. पाहू शकतात फ्रेंड्स, इथे तुम्ही हे माझ्याकडे जाते, याच्यामध्ये आपण थोडे थोडे हरभरे टाकून असे फिरून घ्यायचे, म्हणजे भरडून घ्यायचं. साल एका साईडला आणि डाळ एका साईडला, खूप छान डाळ पडते इथे. अलवारपणे आपल्याला हे जातं फिरवायचं आहे. बघू शकतात किती क्लीन होती ही डाळ. सगळे हरभरे आपण असेच भरडून घेऊन येऊ. थोडेसे सगळे हरभरे असेच भरडून घ्यायचे आपल्याला, थोडे थोडे करून टाकायचे याच्यामध्ये. नंतर आपण आहे ना हे जे भरडलेले हरभरे आहेत ते आपण सुपामध्ये घेऊन आपण ते त्याची साल वेगळी करणार आहोत ह्या पद्धतीने. म्हणजे काय होणार आहे, इथे साल वेगळी पडणार आहे आणि आपली डाळ वेगळी राहणार आहे. असं सुपामध्ये घेऊन आपल्याला ते वेगळं करायचं आहे या पद्धतीने. खूप क्लीन अशी डाळ होते फ्रेंड्स, पाहू शकता. फ्रेंड्स, तुम्ही पण घरी अशी डाळ बनवतात का, नक्की मला सांगा. मला तर खूप आवडते ही डाळ घरी बनवायला. मस्त असं थोडी पण अशी तुकडे नाही झालेले, अखंड डाळ अशी पडते ही. पाहू शकतात फ्रेंड्स, ही साधी सोपी तुम्हाला ही पद्धत कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.